उपासना करत असताना एखादी उपासना श्रेष्ठ, कनिष्ठ किंवा लघ लघु, मध्यम अ, असं बिलकुल काही नसतं.
काही नसतं.
आणि आमच्या ऋषींनी असं नाही सांगितलं की यज्ञ करायचा म्हणून मुळासकट झाड तोडून आणा, असं नाही सांगितलं.
त्या संविधा काय असतो.
तर समिधा काढायला सांगितलंय. आम्ही फक्त योग्य आणि त्यातही प्रमाण दिलंय ऋषींनी. एक वीत आकाराची एक समिधा असावी. अथर्वशीर्ष जे आहे ते एक हजार आपण त्याचे पाठ करतो आणि शंभर पाठाचं म्हणजे तद्दशांश असं म्हणतात त्याला. पूर्वीच्या काळामध्ये असे ऋषीमुनी होते की ज्यांची तपोबल किंवा तपश्चर्या खूप पॉवरफुल होती आणि त्या जोरावरती ते मंत्रशक्तीने अग्नी प्रज्वलित करायचे. ते होते, नक्कीच आहे. आजही आहे. आजही हिमालयामध्ये अशी काही ऋषीमुनी आहे. यामध्ये ऋषीमुनींनी खूप सुंदर अशी आपल्याला त्यामधली जी रचना आहे ती आपण जर समजून घेतली. चौरंगाचं स्थान हे उंच असतं थोडंसं, म्हणजे यजमानाच्या पाटापेक्षा उंच असतं. का? तर ऋषी मुनी संत साधू देवता घरी आल्यानंतर आपल्यापेक्षा उंच आसन त्यांना द्यावं.
Ganpati Bappa आता येऊ राहिले आपल्या सगळ्यांचे लाडके. हो, त्याबद्दल की गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करताना ना काय काळजी घ्यावी, कशी असली पाहिजे?
दुर्वांच्या जुड्याचं हवन करावं किंवा मोदकांचं हवन करावं किंवा लाह्या, काळे अ, काळे तीळ, सा साडीच्या लाह्या, तर त्याचे काही नियम पण असतात.
हां.
म्हणजे यजमानाने पाळायचा आचारधर्म, गुरुजींनी पाळायचा आचारधर्म. यज्ञात अधीनो पर्जन्य, पर्जन्य जो आहे तो यज्ञाच्या अधीन आहे. की यज्ञयाग केल्यानंतर खरंच प्रदूषण होतं का? किंवा त्याचा वैज्ञानिकदृष्ट्या जर आपण अभ्यास केला तर त्याचा मानवजातीला किंवा निसर्गाला फायदा होतो का?